तुम्हाला माहिती आहे की भारतामध्ये आपल्या 28 राज्य आहेत, हो की नाही? आणि 8 हे केंद्रशासित प्रदेश आहेत. मग आता या 28 राज्यांची नावं तुम्हाला सांगता येतील का? जर तुम्हाला सांगायचा जर प्रश्न विचारला तर तुम्ही ते सांगण्यासाठी एक मोजतात, महाराष्ट्र, अरुणाचल प्रदेश, मिझोराम, नागालँड, बिहार, असं सांगता सांगता आपल्याला सिक्वेन्सने कधी कधी आपल्याला ह्या गोष्टी सांगता येत नाही. सांगितले तरी आपले दोन चार राहून जातात. मग त्याच्यासाठी आपल्याला हे 28 राज्य जर पाठ करायचे असतील तर त्याच्यासाठी एक छोटीशी ट्रिक आहे. काय ट्रिक आहे? तर संत तुलसीदास जे आहे बघा, म्हणजे आपण म्हणतो संतांचं कार्य किती महान आहे आपल्या देशामधलं. त्या संतांनी काही गोष्टी आपल्यासाठी इतक्या सोप्या करून दिलेल्या आहेत, त्यांच्या दोह्यांमधून आपल्याला खूप छान माहिती दिलेली आहे. तर संत तुलसीदास यांनी त्यांचा एक दोहा लिहिलेला आहे आणि त्या 10 दोह्यामध्ये ह्या आपल्या 28 जी राज्य आहे आपल्या देशातली त्याची सगळी नावं आलेली. आता तुम्ही म्हणताल कसं, कोणता दोहा आहे? बघा आपल्या इथे मी तुम्हाला इथे दोहा लिहून ठेवलेला आहे की तो दोहा कोणता आहे आणि त्याच्यातून आपले 28 राज्य कोणते आहेत हे आपल्याला या दोह्यामधून कळणार आहे. सगळ्यात पहिले तो दोहा कोणता आहे बघा. राम नाम जपते अत्रि मत गुसियाऊ, पंक में उगो हमी अही के छवि छाऊ. बघा, हा दोहा आपण एकदा पाठ केला की आपल्याला राज्यांची नावं आपोआप सांगता येईल. आता तुम्हाला पहिला शब्द राम, काय शब्द आहे? राम. आता रा पासून राजस्थान, म महाराष्ट्र आपलं राज्य, नाम नागालँड, मणिपूर, जपते जम्मू काश्मीर, पश्चिम बंगाल, ते पासून तेलंगणा. जपते झालं. अत्री आसाम आणि त्रिपुरा, मत मध्य प्रदेश, तमिळनाडू, गुसी आऊ बघा गुजरात, सिक्कीम, आंध्र प्रदेश आणि ऊ साठी उत्तर प्रदेश. त्याच्यानंतर दुसऱ्या दोह्याची दुसरी जी ओळ आहे, पंक में उगो हमी अही के छबी छाऊ झाऊ. बघा, पंक म्हणजे पंजाब, कर्नाटक, मेघालय, मे गो उगो हमी म्हणजे काय? उत्तराखंड, गोवा, हरियाणा आणि मिझोरम. अही अरुणाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश, के केरळ, छबी छत्तीसगड, बिहार आणि झाऊ झारखंड, ओडिसा. बघा म्हणजे किती सोपं आहे. हा दोहा पाठ झाला की तुम्हाला तो दोहा म्हणायचा आणि आपल्या राज्यांची नावं सांगायची. 28 राज्यांची नावं ही अशा पद्धतीने आपण एका दोह्यामधून करू शकतो.